काम केलं. म्हणजे सिरियस फेसेसनी नाही, पण एक जाणीव आहे की आपलं स्केड्यूल कसं आहे, ह्याच्यात मजा मस्ती करायला आपण इकडे आलो नाही.
माझ्या सिनेमाचं प्रमोशन माझ्या शोमध्ये आणि माझ्या चॅनलवर आहे. सो ही कोणाची हिंमत भूषण बरोबर प्रँक करेल? त्यामुळे हे तिघ जण आणि ही मागे जी फटाक्यांची माळ आहे माझ्या याचं फुटले यार, हे अजिबात नाही.
नाही. त्याच्या मनातच खूप फटाके फुटत होते.
मन में लड्डू फुटा. मग तसं पॅकअप झालं, मी 10ला हॉलवर गेलो. त्यामुळे माझं तीच जी धावपळ होती तीच तेच माझं लग्न, तोच माझा लग्न. गृहोपयोगी वस्तू खूप मिळाल्या होत्या की
मिक्सर.
ना, खरंच एक असतं की गिफ्ट द्यायची गरज नाही.
जर कोणाला गिफ्ट द्यायचं, मी सांगते मला काय, त्याच्याकडे खूप गॉगल्सचं कलेक्शन आहे.
हा नाईस.
ऍक्च्युली
ते सोडायचं आहे मला.
LagnKallol हा नवीन चित्रपट 1 मार्चला आपल्या भेटीला येतोय. 1 मार्च ही माझ्या जवळची तारीख आहे आणि येस,
बर्थडे, ओ क्या बात है.
मग तुझी फॅमिलीचा हॅपी बर्थडे आणि रिटर्न गिफ्ट तुला थिएटरमध्ये पिक्चर बघ.
इन ॲडव्हान्स.
क्या बात है.
सो हे असं म्हणजे खूप छान मूवी येतोय. मी नक्कीच जाणार आहे चित्रपट बघायला. मजा तुमचे तिघं एकत्र, फक्त तिघंही वेगवेगळ्या क्वालिटीजचे म्हणजे वेगवेगळे क्रिएचर आहात खरं तर. <laughs> कसे एकत्र आलात आणि किती मजा करताय, किती मस्ती करताय तुम्ही तिघं. पण तुला तिघांना एक घेऊन येणारी गोष्ट कोणती होती?
ते एकत्र मयूर तिरमुखे जे आहेत ना आमचे प्रोड्युसर, त्यांना विचारलं आम्हा सगळ्यांना एकत्र कसं आणलं, कारण मला असं वाटतं की तो मेन माणूस आहे ज्यांनी हा सिनेमा करण्याचा घाट घातला आणि मग मोहम्मद सर आणि सगळी टीम गोळा झाली. पण एका अर्थी चांगलं झालं, कारण काही लोक काय बोलतात अजाणतेपणी जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा आणखीन छान गोष्ट, त्यांना माहिती नसतं आपल्याला कुठे जायचं आहे, त्यामुळे तो प्रवास आणि पोचल्यानंतरचा आनंद पण छान असतो. त्यामुळे हा लग्नकल्लोळचा प्रवास खूप छान चालला आहे आणि 1 मार्चला आम्ही त्या गोष्टीकडे पोचणार आहोत, त्याचाही आनंद निश्चित असेल.
येस, नक्कीच. आणि तिघंही वेगळे दिसतंय, छान दिसतंय. तू लग्नाला आलीस असं प्रॉपर दिसतंय का? म्हणजे काय ठरवलं होतंस आज असं छान क्यूट दिसायचं?
आता
या दोघांना विचारलं नव्हतंस?
नाही नाही, आम्ही कोणी काही विचारत नाही, पण तरी काहीतरी एक सिंक होऊन जातं आमचं. मला वाटतं ते आज कलर पॅलेट बऱ्यापैकी सिमिलर आलेली आहे.
हां.
तर काही नाही, छान दिसायचं आणि मला वाटतं साडीमध्ये कुठलीही मुलगी छान दिसतेच, त्यामुळे त्यात काही विशेष नाही.
बरं, चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान काही मजा मस्ती केली आणि किती काय लक्षात राहिले? काही प्रँक वगैरे झालाय भूषण तुझ्यावरती?
नाही, खरं तर प्रँक कोणीच कोणावर केलं नाही, कारण काय जसं आम्ही म्हटलं तसं फिल्म शूट करत असतानाच खूप जरी एक रॉमकॉम असली, रोमॅन्टिक कॉमेडी फिल्म असली, एक खरं एंटरटेनर असली, तरी काम करताना खूप सिरियसली काम केलं. म्हणजे सिरियस फेसेसनी नाही, पण एक जाणीव आहे की आपलं स्केड्यूल कसं आहे, ह्याच्यात मजा मस्ती करायला आपण इकडे आलो नाही, छान काम करूया, नंतर मजा मस्ती करता येईलच. आणि तीच नक्की आत्ता करतोय, कारण की आत्ता प्रमोशन्सच्या मध्ये ही मजा मस्ती करायला वेळ मिळतोय म्हणून धांगडधिंगा इकडे चालू आहे. सेटवरती असे अजिबात नव्हतं. सेटवरती कामासाठी काय करू शकतोय त्याप्रमाणे आपली ज्या ज्या कॅरेक्टरची जशी एनर्जी आहे त्या लेवलने आम्ही कामं करत होतो.
येस, प्रमोशनचं आता म्हणाल धिंगाणामध्ये येणारच आहेत. काय धिंगाणा म्हणजे सवाल आहे काय?
म्हणजे सवाल धिंगाणामध्ये आलेत आणि पुढच्या पुढच्या शनिवार रविवारी धिंगाणामध्ये LagnKallolची टीम आहे आणि मयुरी आणि भूषण आलेत आणि खरंच मजा आली त्या एपिसोडला. उलट मलाच खूप बरं वाटलं की माझ्या सिनेमाचं प्रमोशन माझ्याच शोमध्ये आणि माझ्या चॅनलवर आहे. सो गंमत आहे, प्रचंड मुमेंट आहेत ह्या सिनेमाशी घेऊन. म्हणजे मगाशी तू म्हणलं भूषणला प्रँक, ही कोणाची हिंमत भूषण बरोबर प्रँक करेल, कोणाची हिंमत. पण आम्ही दोघं त्याला प्रमोशनच्या निमित्ताने, कारण कमिटमेंट खूप आहेत, प्रत्येकाच्या कमिटमेंट आहेत. आणि मला गंमत हीच वाटते की ना प्रत्येकजण आपापल्या कामात आहे, पण सिनेमासाठी प्रमोशनसाठी ना एक वेगळा वेळ राखून ठेवलेला आहे आणि जसं जमेल तसं येतातच आहेत. आणि आमच्या तिघांमध्ये हे ठरलेलं आहे की माझं काय असेल तर भूषण आणि मयुरी प्रमोशन करणार, मयूरचं काय असेल तर मी आणि भूषण प्रमोशन. सिनेमा चालत राहिला पाहिजे. आणि आज आम्ही भूषणला बरेच दिवस मिस करत होतो, कारण त्याच्या प्रायर कमिटमेंट होत्या आणि तो आज आल्यामुळे ना एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह पण मिळतो सिनेमाबद्दलचा. कारण आम्ही दोघं बोलतोच आहोत, पण त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पण सिनेमा वेगळा कळतो, खरंच कळतो. आणि ही गोष्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे हे तिघं जण आणि ही मागे जी फटाक्यांची माळ आहे ही लग्नात हा हजारची माळ आहे ना,
फटाक्यांची माळ.
हजाराची, हो हो.
तर ती 1 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात वाजणार आहे आणि त्याचा आनंद आहे.
आणि दनादन वाजणार आहे लग्नात. बरं, लग्नात फटाके फुटतात, काय मजा येते त्यावेळेला? काही सीन झालेत फटाके फोडण्याच्या वेळेला? शुद्ध काहीतरी केलं असेल?
फटाके नाही माझ्या इथं फुटले यार, अजिबात नाही.
नाही,
त्याच्या मनातच खूप फटाके फुटत होते.
मन में लड्डू फुटा.
मन में लड्डू फुटा.
हा नाही, माझ्या लग्नाच्या वेळेला तर मी रात्री 7 ते सकाळी 7 शूट करत होतो.
आणि
7 वाजता पॅकअप झाला, मी 10ला हॉलवर गेलो. त्यामुळे माझं तीच जी धावपळ होती तीच, तेच माझं लग्न, तोच माझा लग्न कल्लोळ.
बरं, मला अजून एक विचारायचं की फनी फनी गिफ्ट्स येतात त्यावेळेला काही एखादं फनी गिफ्ट आलेलं तुला जे खूप आवडलंच नाही किंवा विचित्र होतं?
नाही नाही, सिच्युएशनवर असतं. आता कसं आहे की सिच्युएशनमध्ये जर लग्न करत असू तर घराला संसाराला साजेशा गोष्टी गिफ्ट मिळतात. टाइमपास म्हणजे असं नाही तर त्यांना काही मिळू शकतात. मला तर काय गृहोपयोगी वस्तू खूप मिळाल्या होत्या की भाई सगळं भाई तेच त्याच गोष्टी.
मिक्सर.
घरचे सामान.
हां
तुम्ही कोणी कधी कोणाला गिफ्ट दिले का असे काहीतरी वेगळंच देऊया काहीतरी मित्र मैत्रिणी?
खरं सांगू तर आजकाल खूप बदलून स्वरूप आलंय. म्हणजे मला वाटतं हे सगळ्यांचंच असावं, कारण की आता गिफ्ट देताना खरंच एक असतं की गिफ्ट द्यायची गरज नाही
हा हा,
हां बरोबर,
किंवा डायरेक्ट कॅश पाठवा, जीपे वगैरे पद्धत आलेली आहे, किंवा जर घ्यायचं तर सरळ विचारलं जातं की तुला काय हवंय, वाउचर देणं वगैरे या गोष्टी आहेत.
काय हवं?
पण बऱ्याच जणांना विचारणं की ओके घरा गृहोपयोगी वस्तूच देणं, पण मग हे देऊ का, या गोष्टी आहेत का, असं हे विचारून खूप जास्त केलं जातं आणि जे खूप महत्वाचं आहे.
विचारून दे.
म्हणजे माझ्या घरी लग्न असताना ते पाहिलं, मग कोणी कोणत्या भावंडाचं लग्न आहे तर कोणाला मायक्रोवेव्ह, कोणाला एअर फ्रायर, की कोण काय देतं, हे रिपीट होत नाही आणि त्यांना खरंच ते वापरता येईल असं.
करेक्ट.
मग बरे भले 4 जणांनी मिळून ते द्या, पण ती एक असे गिफ्ट द्यायला खरंच आवडतात मला.
करेक्ट.
जस्ट द्यायचं आहे मनापासून, जर तुम्ही देत नाही ते फिरवणं, तर त्यापेक्षा नका देऊ हे मला वाटतं कोणा पण. आणि तो काळ बदलतो आता की गिफ्ट म्हणून सगळेजण की आहेर नको, तुम्ही या, तो खरा आहेर, हे बरेच जण मानायला लागलेत.
काय मयुरी, काय झाले?
नाही, तो म्हणतो ते अगदी करेक्ट आहे. मी आता माझी सिस्टम थोडी बदलली आहे. माझा बर्थडे असो, कुठलाही ओकेजन असो, जर कोणाला गिफ्ट द्यायचं, मी सांगते मला काय हवंय आणि प्रिफरेबली मी चूज करते, <laughs> कारण ते परत म्हणजे गिफ्टचा अर्थ काय की तुला आनंद काहीतरी तुला दिले त्याचा तुला आनंद मिळावा.
काय हवंय?
तर त्या उगीच सरप्राईज देण्यात मला वाटतं पॉईंट नाही. मी माझ्या बेस्ट फ्रेंडला सुद्धा मला आठवत आहे एक फ्रीज दिलाय छोटा ऑफिसमध्ये आणि ती 7 वर्ष झाले तो वापरते ती, तर रोज तिला माझी आठवण येते.
वा, आठवण येईल या.
आता फ्रीज कोणी छोटा मिनी फ्रीज देतं का? नाही. पण आम्ही असं ठरवलंय आमच्या फ्रेंड्समध्ये की काय हवंय ते सांगायचं, मग त्यानिमित्ताने त्या व्यक्तीची आठवण येत राहते तुम्हाला.
आपला इंटरव्ह्यू झाला पण बाकी चालू आहे.
किती गोड. आणि अशाच चांगल्या चांगल्या उपयोगी गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत ज्या समोरच्याला आवडतील.
आता तू आम्हाला गिफ्ट दे 1 मार्चला पिक्चर.
आता मी पिक्चर बघून गिफ्ट
यास
हा नक्की देणार.
नक्कीच देणार आहे.
तुला गिफ्ट देतो आम्ही बर्थडेचं, पिक्चर त्या दिवशी रिलीज केला.
ते महत्व ते. हा पिक्चर बघ. हा बस तेवढं तेवढं तर केलं मी की 1 मार्चला बड्डे यायचा, आपण त्या दिवशी पिक्चर ते आम्ही केलेलं आहे.
फुकटे होता.
तू पिक्चर बघ.
येस, नक्कीच मी पिक्चर बघणार आहे आणि माझ्यासोबत जे जे कोणी असतील त्यांना सांगणार की पिक्चर दाखवा मला.
येस.
बस.
कोणता?
LagnKallol.
Yes.
बरं, आज शेवटचा प्रश्न बाकी होता की आता तुमची छान मैत्री झाली आहे, तुला मयुरीकडून चोरायचं असेल किंवा भूषणकडून काय चोरायचं असेल तर काय चोरशील?
मयुरीकडून काय चोरू बिचारीकडे? हा तसं
तुझ्याकडे
असा एक
मला मयुरीकडून, तुम्हाला हे माहिती नसेल पण मयुरी उत्तम लेखिका आहे.
काहीच नाही
मटेरियलिस्टिक गोष्टी विचारत होता.
तिने व्यावसायिक नाटक लिहिलं आहे डिअर आजो.
ते पण नाही माझ्याकडे.
तर मला रायटिंग स्किलवाला नॉलेज आहे ना, ते मला नक्कीच चोर, कारण ॲक्टर म्हणून त्याने तिला कसं सुचतं, जसं तिचा एक अनुभव, ती नेहमी इंटरव्ह्यू सांगते की खरंच ती कसं सुचतं असं होतं ना की तुम्हाला कसं सुचू शकतं यार.
ओ वा, या.
तर हे जे काय आहे ना ते एक ते तिच्याकडे खूप आहे, त्यातलं एक छोटंसं मी चोरू शकतो. आणि भूषणकडून, भूषण प्रेमळ रे, तो प्रेमळपणा मला चोरायचा नाही हो त्याच्याकडे, तो मस्त आहे, तो अजून वाढत जाऊ दे, तो छान आहे त्याकडे.
बस आता तू काय चोरशील सिद्धूदादाकडून?
बरं, मला वाटलं मला वेगळी उत्तर सापडणार नाही, पण मला सापडली आहेत ह्याच्याकडनं. मी याचं पूर्ण प्रमोशनभर खूप कौतुक केलंय, खूप गहन उत्तर दिली आहेत, पण आता मला जर काही चोरायचं असेल, त्याच्याकडे खूप गॉगल्सचं कलेक्शन आहे.
हा
ॲक्च्युली
मला
नाईस.
ॲक्च्युली
ते चोरायचं आहे मला. त्याचं काय मला सूट होईल मला माहित नाही, पण जे जे सूट होईल ते.
एक मिनिट गिफ्ट देते.
आणि भूषणकडनं जेन्युअनली मला ना फिटनेसचं डिसिप्लिन चोरायचं आहे, कारण मला ते चोरावंच लागणार आहे, माझ्यात ते इनबॉर्न नाही आहे, सो मी ते चोरणार आहे.
येस.
मग आता देता येते का?
मला दोघांकडून हे एक की हजर जबाबीपणा चोरायला आवडेल की हा प्रश्न परत परत विचारला जातो वेगवेगळ्या, तरी यांची उत्तरं तयार आहेत आणि माझं आता परत काय सांगायचं आणि माझी उत्तरं संपली आहेत, तर हे ज्यांनी उत्तरं देतात हे मला चोरायला आवडेल
तरी उत्तर
का प्रॅक्टिकल
की
वा वा, मला लय आवडलंय.
आहे हा यार. पण तरी सुद्धा तू सांग,
अरे मी त्यांना
तरी सुद्धा.
तरी सुद्धा.
चोरीन अख्खं, त्यांना दोघांना चोरून घरी नेईन आता. म्हणजे genuinely that is what I would.
झालं best.
एक काय, मी त्यांना चोरू शकतो अख्खं.
बरं, हे असं आहे आणि असं यांचं प्रमोशन खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. सो 1 मार्चला चित्रपट सगळ्यांनी नक्कीच चित्रपटगृहात जाऊन बघा.
नक्की, thank you.
Thank you.